मी अ, राखी पाटील, मी प्रोफेशनली टीचर आहे. मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिश हे माझे मेजर सब्जेक्ट आहे. ॲक्च्युली मी वेबिनारला कुठले चॅलेंजेस असे डोक्यात ठेवून आले नाही. अ, माझ्या एका मैत्रिणीने मला क्रिस्टल्स गिफ्ट केले होते अँड I was like, ही काय दगडं दिली मला. बट नंतर म्हटलं, हे काय आहे, काहीतरी याची माहिती काढून घ्यायला पाहिजे, काहीतरी वेगळं असेल, ती उगाचच काहीतरी देणार नाही. म्हणून मी त्याच्याबद्दल शोधायला सुरुवात केलं आणि अ, शारदा मॅमचा क्रिस्टलचा वर्कशॉप इंट्रोड्यूस झाला. सो म्हटलं हां, कुठेतरी वाटलं की हां, इथे मला सगळी माहिती मिळू शकते आणि म्हणून मी जॉईन केला. अशा बऱ्याचशा गोष्टी मी शिकले. मेन म्हणजे क्रिस्टल्स हे अ, पूर्वी मला वाटायचं की हे फक्त एक ज्वेलरीचा पीस आहे, पण त्याचे इतके अप्रतिम रिझल्ट्स असू शकतात आणि ते आपल्याला इतकी मदत करू शकतात हे मला माहिती नव्हतं, की अगदी डेली डे टू डे लाईफमधल्या छोट्या छोट्या समस्यांवर पण ते आपल्याला खूप हेल्प करू शकतात. सो आणि वापरणे काही फार अवघड असं नाही आहे, सो म्हणून मला ते फार आवडलं. क्रिस्टलच्या कोर्समध्ये मॅमनी मला अ, आम्हाला शिवलिंगमबद्दल सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की शिवलिंगम मी इतक्या ठिकाणी वापरते की लिटरली मी ट्रॅफिकमधून वगैरे पण अ, जेव्हा मला वाटलं की नाही नाही, मला ट्रॅफिक नको लागायला, मी शिवलिंगमला सांगितलं की ते होतं. सो हे मला खूप नवीन होतं की अ, म्हणलं नाही, हे जर एवढं छान काम करतं तर नक्कीच मला शिकायला हवंय आणि अ, म्हणून मी जॉईन केला तो. इवन पेंडुलम पेंडुलम पण आपल्याला अ, स्वतःच्या जे काही क्वेश्चन्स असतात त्याचं येस नो मध्ये आन्सर देतो. सो तेही मला प्रकार खूप आवडला होता. आता मी म्हणेल की क्रिस्टल्स माझ्या लाईफचा खूप इंटिग्रल पार्ट झाला आहे. म्हणजे माझ्या घरात तुम्हाला बऱ्याच ठिकाणी असे क्रिस्टल्स ठेवलेले सहज दिसतील. कितीतरी वेळा मी अ, हे गिफ्ट्स पण करते बऱ्याच जणांना आणि त्यांनाही खूप छान रिझल्ट येतात. आता असं वाटतं की काही झालं ना, हां ठीक आहे, आहे माझ्याकडे क्रिस्टल्स, ते माझे हेल्प करणारच आहेत. सो कुठेतरी ती काळजी नसते, आपल्याबरोबर आपला एक फ्रेंड आहे अशी भावना असते. नक्कीच मी रेकमेंड करेल, कारण क्रिस्टल्स ही अशी गोष्ट आहे की जनरली प्रत्येकाला कुठलीही समस्या असेल की आधी येतं की हां, तुम्ही देवाची प्रार्थना करा, मग खूप जप वगैरे करा आणि मग तुम्हाला त्याचं कुठेतरी फळ मिळतं. ते नक्कीच करावं, पण क्रिस्टल्स ही अशी गोष्ट आहे की जी तुमच्याजवळ असल्याने आणि तुम्ही फक्त त्याला मनापासून सांगितल्याने तुमचे कितीतरी प्रश्न सुटणार आहेत. त्यामुळे नक्कीच क्रिस्टल्सचा कोर्स प्रत्येकाने करावा. शुअर जर नसेल तर मी नक्कीच सांगेल की तुम्ही एकदा ट्राय तर करा. मला गॅरंटी आहे ह्याची नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळतील. क्रिस्टलचा कोर्स केल्यानंतर अ, मी सुरुवातीला फक्त रेकमेंड करायची माझ्या फ्रेंड्सला की हे वापरून बघ, पण जेव्हा त्यांना पण त्याचे रिझल्ट्स मिळायला लागले तेव्हा कुठेतरी त्यांनी सांगितले, अगं तू जे हे देते आणि तू जिथून आणते, बेसिकली आपण कुठून क्रिस्टल्स घेतो, किती चांगल्या क्वालिटीची आहे ह्याच्यावर त्याचा रिझल्ट अवलंबून असतो. त्यामुळे मग त्यांनी सांगितलं की why don't you start your own business, किंवा तू हे का नाही सुरू करते, आम्ही तुला ऑर्डर देतो आणि मग तू नक्कीच आम्हाला प्रोव्हाइड करू शकते, कारण तू जिथून आणते ते क्रिस्टल्स आणि नॉर्मल दुकानातनं घेतलेले त्याच्या रिझल्टमध्ये खूप फरक आहे. त्यामुळे मी हे सुरू केलं आणि yes, I am enjoying it. Basically मी जेव्हापासून मॅमशी असोसिएट झाले त्यामुळे मी कुठेतरी इमोशनली इतकी स्ट्रॉंग बनत गेले. आधी मी अतिशय हळवी मुलगी, म्हणजे तुम्ही कुणालाही विचारा, जरा काही झालं की डोळ्यातनं पाणी काढणारी, पण आता मी प्रत्येक गोष्ट त्रयस्थपणे बघू शकते, विचार करू शकते आणि रिॲक्ट करते. त्यामुळे कुठेतरी तो बोल्डनेस माझ्यामध्ये आलेला आहे, कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि कुठल्याही गोष्टीसाठी मी तयार असते, कधी मागे वळून बघायला लागत नाही की करू का नको, नाही, हा सेकंड थॉट कधीच येत नाही. Thank you.